संत मुक्ताईच्या चरणी जन्मलेले आणि आपल्या सुमधुर आवाजात अनेक अनेक मुक्ताई गीतं ज्यांनी महाराष्ट्रभर गायली आणि अत्यंत कमी वयामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांनी ख्याती मिळवली आणि एका सामान्य शेतकऱ्यांच्या कुटुंबातून ज्यांनी आपल्या आयुष्याची सुरुवात केली, ते हरिभक्त परायण विशाल महाराज खोले यांचं मी मनापासून आभार मानतो. त्यांची वाणी इतकी सुमधुर आहे, अजून एक तासभर चाललं असतं तरी मला वाटत नाही की कुणी हललं असतं, एवढी सुंदर आपली वाणी आहे. तुम्हाला ज्यांनी निरोप दिला लवकर संपवा, त्याचा समाचार घेण्याची गरज आहे. एवढी सुंदर वाणी आपल्या मुखातून आम्ही सगळ्यांनी ऐकली. मला पहिल्यांदाच असा आभास झाला की अतिशय उत्तम वक्तृत्व तर आहेच आहे, पण आवाजही इतका सुमधुर आहे की कोणताही अभंग अतिशय सहजगत्या तुमच्या तोंडातून पुढे येतो, कोणतीही कृत्रिमता त्यात नाही. आणि म्हणून आपल्यासारख्या या तरुण वयात महाराष्ट्रभर ख्याती पावलेल्या हरिभक्त परायण कीर्तनकारांचं आज बापूंच्या 41व्या पुण्यतिथीच्या निमित्तानं व्याख्यान इथं ठेवण्यात आलं. आणि आपणही आपला ठरलेला एक कार्यक्रम तारीख बदलायला लावली त्यांना आणि त्यांनी इतक्या लांब 800 किलोमीटरचा प्रवास करून ते इथं आले. आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. पुन्हा काहीतरी पुन्हा योग यावा अशीच आपली सुमधुर वाणी आहे. आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद, धन्यवाद.